रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरंच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Bhandara जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या पवनी तालुक्यामध्ये नगर परिषदेच्या समोर शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषदेच्या वतीनं नगर परिषदेच्या विरोधात साखळी उपोषण उभारण्यात आलं आहे. आज साखळी उपोषणाचा चौथा दिवस आहे. विवेक तलमले, सामाजिक कार्यकर्ते यांनी पुढे बोलताना सांगितले की नगर परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या आवास योजना शहरस्तरीय तांत्रिक देवेंद्र बनसोड यांची नियुक्ती 2018ला नगर परिषद पवनीला झाली होती. देवेंद्र बनसोड हे कंत्राटी इंजिनियर निमशासकीयमध्ये यांनी 2017ला सार्वजनिक बांधकाम विभाग गडचिरोली येथून लायसन्स प्राप्त केले होते. त्यांनी आपली सुशिक्षित बेरोजगाराचा परवाना रद्द न करता 2022ला त्यांनी ऑनलाईन टेंडर भरला होता. त्यांचे ऑनलाईन स्लिप सुद्धा त्यांच्याकडे आहे. दोन्ही ठिकाणी कसे काय काम करू शकतात या मुद्द्याला धरून नगर परिषदेसमोर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषद कार्यकर्ते यांनी आंदोलन उभारले. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन, तक्रारी देऊन सुद्धा कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. मात्र प्रशासनानं कोणतीही आतापर्यंत दखल घेतली नाही. त्यामुळे या साखळी उपोषणानं पवनी शहरातलं वातावरण तापलेलं दिसत आहे. पुढे प्रकाश नागतोडे जिल्हाध्यक्ष यांनी बोलताना काय सांगितले पाहूयात.
पवनी नगर परिषदेच्या समोर म्हणजे साखळी उपोषण करण्याचा एकच उद्देश आहे की देवेंद्र देवराज बनसोड यांनी पवनी नगर परिषदमध्ये कार्यरत असताना सुशिक्षित बेरोजगार अभियंत्याच्या प्रमाणपत्रावर ठेकेदारी घेऊन दोन्ही ठिकाणी काम केलेलं आहे, दोन्ही ठिकाणचा लाभ उचललेला आहे आणि शासनाची आणि जनतेची दिशाभूल केलेली आहे. एक व्यक्ती एकाच ठिकाणी काम करण्याचा असा शासनाचा नियम असताना शासनाचे नियम धाब्यावर ठेवून पैशाच्या लालसेपोटी हा सगळा व्यवहार करण्यात आलेला आहे आणि याला जबाबदार वरिष्ठ अधिकारीसुद्धा आहेत. कारण ही चूक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर जिल्हाधिकारी, नगर परिषद, तहसीलदार, नगर प्रशासन, आयुक्त यांना वेळोवेळी तक्रारी देऊनसुद्धा कुठलीही दखल घेण्यात नाही आली. नाईलाजास्तव हे कारवाई करण्यासाठी आम्ही या नगर परिषदच्या समोर साखळी उपोषणाला बसून 3 दिवस झाले तरी पण कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. यामागे प्रशासनाचा हात असल्याचं असं म्हणणं वावगं ठरणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.